सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षी तृतीया तिथी ही दोन दिवस टिकल्यामुळे हा दहा दिवसांचा नवरात्र योग निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे ही तिथी आज चोवीस सप्टेंबर आणि उद्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दोन दिवस ही तृतीया तिथी आल्यामुळे भक्तांसाठी ही नवरात्र अधिक महत्त्वपूर्ण शुभ ठरणार आहे. बघा, उद्या पंचवीस सप्टेंबर, आज चोवीस सप्टेंबरला सुद्धा तृतीया तिथी होती आणि उद्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सुद्धा आपल्याला तृतीया तिथी साजरी करायची आहे. देवी चंद्रघंटा देवी आईची सेवा करायची आहे. आज जसा आपण दुधाचा नैवेद्य दाखवला तर उद्या सुद्धा तुम्ही दुधाचा किंवा मावा असेल, दुधाची खीर असेल, दुधाचे पदार्थ याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुधामध्ये थोडासा गुळाचा खडा टाका, दूध गुळाचा सुद्धा नैवेद्य उद्या देवी आईला घटाजवळ जरूर दाखवा, खूप शुभ ठरेल. तुमच्या घरात गोड बातम्या यायला सुरुवात होईल, शुभ कार्य घडून येतील. तुमच्या घरात अडीअडचणी निर्माण झालेल्या असतील, कुठल्या कामात यश मिळत नसेल तर उद्या महिलांनो थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि दुधात गुळाचा खडा टाका आणि गोड दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही साखर दुधाचा पण दाखवू शकता, पण उद्या दुधात थोडासा गुळाचा खडा ठेवा आणि दूध गूळ असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नंतर तो दूध आणि गूळ सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. तर उद्या रंग वाराप्रमाणे ठरत असतात. उद्या गुरुवार आहे म्हणजे उद्या पिवळा रंग आहे. बघा, गुरुवार पिवळा रंग, हळदीचे उपाय काही मी आता तुम्हाला सांगणार आहे, जरूर करा. बघा, देवी आईला उद्या पिवळी फुलं अर्पण करा, झेंडूची करा, चाफ्याची करा, तुमच्याकडं जी पिवळी फुलं असतील ना, शेवंतीची पिवळी फुलं देवी आईला खूप प्रसन्न करतात. झेंडू, चाफा, जी पिवळी फुलं असेल ना तुमच्याकडं, उद्या देवी आईला आवर्जून तुम्ही आपल्याला पिवळी फुलांची माळ जरी घालाल ना तुम्ही, उद्या चौथी माळ अर्पण करा. आज जशी अर्पण केली तृतीया तिथीला तशीच उद्यासुद्धा आपल्याला माळ अर्पण करायची आहे आणि पिवळी फुलं देवी आईला, घटाला, देवी आईचा फोटो असेल, टाक असेल तिथं पिवळी फुलं सर्व देवी देवतांना उद्या पिवळी फुलं आवर्जून अर्पण करा. लक्ष्मी नारायणांचा फोटो असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल तर आवर्जून पिवळी फुलं अर्पण करायचं आहे आणि दुधाची मिठाई असेल, खीर असेल, दूध, गूळ असा नैवेद्य उद्या घटाला देवघरात जरूर दाखवायचा आहे.
देवी चंद्रघंटा आपल्याला सर्व वाईट शक्तींपासून देवी आई आपलं रक्षण करत असते, कायम आपलं रक्षण करते, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते. देवी पार्वतीचं महादेवांशी जेव्हा लग्न होत होतं, देवीच्या म्हणजे मस्तकावर अर्धा चंद्र निर्माण झालेला होता, तेव्हापासून देवी आईला चंद्रघंटा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. जसा महादेवांच्या मस्तकावर अर्धचंद्र असतो तसाच देवी पार्वती देवी गौरीच्या मस्तकावर सुद्धा अर्धा चंद्र निर्माण झालेला होता, म्हणून देवी आईला चंद्रघंटा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ही देवी आई वाईट शक्तींचा नाश करत असते आणि आपल्या लेकरांचं कायम रक्षण करत असते, कायम पाठीशी उभी राहत असते. म्हणून उद्या देवी आईची जरूर सेवा करा. नवार्णव मंत्राची एक माळ घ्या, अकरा माळी जेवढ्या वेळा नवार्णव मंत्र म्हणता येईल ना महिलांनो नक्की म्हणा. नाही मोजमाप केली उद्या दिवस रात्र, उद्याच काय नऊ रात्रीचे नऊ दिवस तुम्हाला जेवढा नवार्णव मंत्राचा जप करता येईल ना, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे. आता नाही जप करता आला तुम्ही यूट्यूबवर लावून दिला महिलांनो, शांत चित्ताने ऐकलात. आपल्या घरात मंत्रोच्चार होतो ना ते सुद्धा ती सुद्धा खरंच देवी आईची सेवा आहे. आपली वास्तूसुद्धा आपल्या देवी देवतांची सेवा ऐकत असते. वास्तूला सुद्धा कान असतात आणि वास्तू नेहमी सकारात्मक राहते. आपली जी नकारात्मकता असते, कुणाची नजरबाधा घराला झालेली असते, काही वाईट शक्ती आपल्या घरात टिकून असतात, यामुळे सुद्धा घरात दारिद्र्य येतं, गरिबी येते, अडीअडचणी येतात, कुठल्या कामात प्रगती होत नाही. तर अशा घरात नवरात्री तुम्ही स्वतः जोरजोरात, थोड्या जोरजोरात म्हणजे ओरडून नाही, पण आपल्या भिंतींना, आपल्या लेकराबाळांना आपला आवाज ऐकू गेला पाहिजे. आपल्या देवांना, देव तर आपल्या मनातलं पण जाणतात, पण आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून वास्तूत या नवरात्रीत आपल्या देवी आईचा मंत्रोच्चार जरूर करा. जर असं मोठ्या स्वरात आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू द्या. तर उद्याचा गुरुवार आणि पिवळा रंग आहे. महिलांनो, पिवळ्या रंगाची साडी, ड्रेस घालून देवी आईची सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर हळदीचे काही उपाय सांगत आहे. तुमची तुळस असेल दारात, अंगणात, तुम्हाला तुळस लावायची असेल तुम्ही नवरात्रीत सुद्धा लावू शकतात. आणि तुळशीला उद्या चिमूटभर हळद आणि चमचाभर दूध अर्पण करायचं आहे. महिलांनो, साता जन्मांचं दुःख दारिद्र्य दूर होईल. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील. लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर भरभरून कृपा होईल.
म्हणून चिमूटभर हळद घ्या, माता तुळशीची सेवा करायची आहे. उद्या चमचाभर दूध अर्पण करा. हळदी कुंकू फुलं वाहून एक तुपाचा दिवा तुळशी जवळ लावायचा आहे. खूप सुंदर अनुभव येईल. त्याचबरोबर तुम्हाला दोन हळकुंड सुद्धा लागणार आहे. दोन हळकुंड घ्यायचे आहे तुम्हाला. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात त्यांनी स्वतः जरी ही सेवा केली किंवा आता ते घरात नसतील मग आई वडिलांनी सेवा केली आईने तरीही चालेल. तर काय करायचंय, उद्या माळ पाणी घटाची सेवा करून झाल्यानंतर छान शांत बसायचं आहे. देवघरासमोर तुपाचा दिवा लावून द्या. तुपाच्या दिव्यात सुद्धा चिमूटभर हळद टाकून द्यायची आहे. दोन लवंगा असतील दोन लवंगा टाका. छान अशी दिव्याची पूजा करायची आहे. अखंड दिव्यात टाकू नका. अखंड दिव्यात ज्या वस्तू टाकायच्या त्या आपण पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या दिवशीच टाकलेले आहे. आपण जो देवघरात रोज नित्य नियमाने दिवा लावतो त्याच्यात आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन लवंगा टाकायच्या आहे. देवी आई समोर उजव्या हातात दोन तुम्हाला हळकुंड घ्यायचा आहे. आता तुमच्या घरात लग्न कार्य ठरत नाही, पैसा काही टिकत नाही, मुलाबाळांची प्रगती होत नाही, कुठलीही अडीअडचण असू द्या, तुम्हाला कर्ज झालेलं आहे, तुमचं कर्ज फिटत नाही, कष्टाला फळ मिळत नाही, सर्वांनी उद्या दोन हळकुंड हातात घ्यायचा आहे आणि देवी आई समोर तुम्हाला किमान एकवीस वेळा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणारा हा उपाय आहे, ही सेवा आहे देवी लक्ष्मीची. तर उद्या ओम श्रीम नमः या मंत्राचा जप एक माळ करता आला तर एक माळ करा, किमान एकवीस वेळा तरी दोन हळकुंड उजव्या हातात घ्यायचा आहे, देवी आईचा मंत्र जपायचा आहे आणि घटाजवळ तुम्हाला त्या दोन हळकुंडा हळकुंड तुम्हाला अर्पण करायचं आहे. घटस्थापना झालेली नसेल, तुमच्या घरात देवां देवी आईचा फोटो असेल तिथं जरी अर्पण केलं तरीही चालेल. त्या हळकुंड तिथंच राहू द्यायचे आहे आणि दसऱ्यालाच आता हळकुंड उचलायचे आहे तुम्हाला, तिथंच राहू द्या. जर असं मा पाणी वगैरे आपण घटाला देतो त्यावर पडणार नाही, अशा ती पद्धतीने आपल्याला देवी आई जवळ कोपऱ्याला ठेवून द्यायचे आहे. हळकुंड देवी आईच्या चरणी ठेवा आणि ते हळकुंड तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही घट हलवाल तेव्हाच ते उचलायचे आहे. आता लग्न कार्यासंबंधी तुम्ही उपाय केलेला आहे, सेवा केलेली आहे, तर ज्या मुला मुलींचे लग्न कार्य ठरत नाही, अडीअडचणी येत आहे, त्या मुला मुलाने किंवा मुलीने स्वतः जरी उपाय केला किंवा आईने उपाय केला तर काय करायचंय, ते दोन हळकुंड देवी आईला प्रार्थना करा, माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लवकरात लव लवकर योग्य ठिकाणी योग्य मुलगा किंवा योग्य मुलगी लग्न कार्य जुळून येऊ दे, शुभ कार्य घरात घडून येऊ दे. तुझ्या चरणी मी प्रार्थना करत आहे. देवी आईला तुमची प्रार्थना बोला आणि ते हळकुंड तुम्हाला एक पिवळ्या कपड्यात बांधून ठेवून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाची किंवा मुलीची हळद करायला घ्याल, हळद लावण्यासाठी आपण हळद काढतो, जेव्हा पाच बायका आपण हळद काढतो, देवी देवांची पूजा करून, गणपती बाप्पांची पूजा करून जेव्हा हळदीचा कार्यक्रम करतो आपण घरात, तेव्हा ते दोन हळकुंड प्रथम घ्यायचे आहे. जेव्हा मुलाला किंवा मुलीला हळद लागणार आहे, ती हळद घेताना त्यात हे दोन हळकुंड तुम्हाला मिक्स करायचे आहे आणि मग तुम्हाला हळद तयार करायची आहे. ही हळद तुमच्या मुलाला किंवा मुलीला तुम्हाला लावायची आहे. असे हे दोन हळकुंड बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इतर तुम्हाला इतर काही समस्या असतील, घरात पैसा टिकत नसेल किंवा काही प्रॉब्लेम असतील तुम्हाला, तुम्ही त्या इच्छेसाठी दोन हळकुंडांचा उपाय केलेला असेल तर मग काय करायचं आहे, पिवळ्या कपड्यात त्या दोन हळकुंड बांधून घ्यायचं आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. तर ते दोन हळकुंड पिवळ्या कपड्यात बांधून तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात किंवा आपण नारळ वगैरे बांधतो आपल्या घराला आतून आपण नारळ बांधतो, त्या शेजारी जरी तुम्ही दोन हळकुंड पिवळ्या कपड्यात बांधून अगदी छोटीशी पोटली बनवा आणि आपल्या घरात आतून तुम्हाला बांधून द्यायचं आहे. अखंड लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होईल. कितीही दुःख असेल, दारिद्र्य असेल, समस्या असेल, कर्ज असेल, तुमच्या कष्टाला फळ मिळायला लागेल, घरात बरकत होईल, पैसा येऊ लागेल. विनाकारण तुमचा खर्च होत असेल, विनाकारण होणारा खर्च थांबणार आहे आणि लक्ष्मी टिकून राहील, तुमच्या घरात स्थिर होईल लक्ष्मी. म्हणून उद्या दोन हळकुंडाचा उपाय जरूर करा. महिलांनो, उद्या गुरुवार आहे. सकाळी लवकर उठता क्षणी आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला आवर्जून महिलांनो पिवळं हळ हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर एका बाजूला तरी दोन्ही बाजूला थोडे थोडे तांदूळ ठेवता आले, मातीच्या पंती घ्या दोन आणि दोन्ही बाजूला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला उंबरठ्यावर दोन मातीच्या पंतीत थोडे थोडे चिमूट चिमूटभर तांदूळ ठेवा आणि संध्याकाळी त्या मातीच्या पंतीवर त्या तांदळावर एक एक कापूर वडी जाळा, त्यावर दोन दोन लवंगा जाळा. आता लहान लेकरं आहे, दोन्ही साईडला उंबरठ्याच्या तुम्हाला ठेवता येणार नाही तांदूळ. किमान एक बाजूला तरी जिथून कोणी ये जाय करत नाही त्या कोपऱ्याला जरी एक मातीची पंती घ्या, थोडेसे अख्खे तांदूळ ठेवा, दिवसभर राहू द्या. जेव्हा तुम्ही कापूर जाळाल, देवी आईची आरती करून घ्या आणि उंबरठ्या बाहेर जाऊन तुम्हाला त्या तांदळावर दोन तीन कापराच्या वड्या जाळा, दोन लवंग जाळा. लवंग जाळताना तुमची इच्छा देवी लक्ष्मीला, माता चंद्रघंटेला सांगायची आहे आणि मग लवंग जाळायचे आहे. तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. घरात कितीही त्रास असू द्या, तुम्हाला दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल काही, विनाकारण कोणी शत्रू त्रास देत असेल, तुमच्या घराला नजरबाधा होत असेल, संपूर्ण नकारात्मकता नष्ट होईल आणि अखंड लक्ष्मी टिकून राहील. पैशांच्या आर्थिक समस्या असतील त्यासुद्धा संपून जाईल. असा उपाय उद्या उंबरठ्यावर सकाळी उठताच हा उपाय जरूर करा महिलांनो. त्याचबरोबर तुम्हाला अकरा किंवा एकवीस लवंगांची सेवा सांगत आहे. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. दादा ही सेवा करू शकता, महिला सेवा करू शकता, कुणीही सेवा करा. कर्ज झालेलं आहे किंवा तुमचे कुणीतरी पैसे घेतलेले आहे, तुमच्याकडून उधार कोणीतरी उसनवार पैसे घेतलेले आहे, ते लोक तुम्हाला तुमचे पैसेच परत करत नाही किंवा तुम्ही कुठल्याही कामाला बाहेर जातात त्या कामात तुम्हाला अपयश येत आहे. तुम्ही खूप दिवसांपासून कुठल्या गोष्टीची वाट बघत आहात, म्हणजे पैशांविषयीच्या ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत आहात, तुमचं काम काही होत नाही, थांबून गेलेलं आहे तुमचं काम, तुमचे घेतलेले पैसे कुणी परत करत नाही, तर उद्या देवी आईला उद्या अकरा किंवा एकवीस फुलाच्या लवंग अर्पण करायच्या आहे. लवंग अर्पण करताना तशाच करू नका. एक माळ नवार्णव मंत्राची घ्या, एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. झालंच तर आपल्या स्वामींची एक माळ जरूर घ्या. देवी आईच्या चरणी तुम्हाला एखादी वाटी किंवा काहीतरी कपडा वगैरे जरी ठेवला तुम्ही किंवा विड्याचं पान असेल, विड्याच्या पानावर तुम्हाला एकवीस किंवा अकरा लवंगा ठेवायच्या आहे. आता ज्या व्यक्तीने तुमच्याकडून पैसे घेतलेले आहे त्या व्यक्तीला तुम्ही फोन करत आहात किंवा त्या व्यक्तीकडं पैसे मागत आहात तर ती लवंग तोंडात ठेवा आणि मग तुम्हाला पैसे मागाय. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा देवी आईजवळून उचलून घ्यायच्या आहे आणि ज्या व्यक्तीकडून तुम्ही पैसे मागणार आहात, तुम्ही दिलेले उसनवार पैसे ती व्यक्ती परत करत नाही, तर त्या व्यक्तीला फोन करत असाल किंवा तुम्ही समक्ष जाऊन पैसे मागत असाल तर त्या देवी आईजवळील उचललेली एक लवंग तोंडात ठेवायची आहे. देवी आईला प्रार्थना करा की त्या व्यक्तीने माझे पैसे लगेच मला परत करू दे, माझे कष्टाचे पैसे घेतलेले, उसनवार घेतलेले पैसे माझे मला परत मिळू दे, अशी प्रार्थना करा आणि देवी आईला नमस्कार करून ती लवंग तोंडात ठेवून त्या व्यक्तीकडून पैसे मागून तर बघा. लगेच तुमचे पैसे नाही परत केले तर बोला. त्याचबरोबर कुठल्या कामाला जात असाल, नोकरी असेल, ऑफिस निमित्त काही काम असेल किंवा तुम्ही नोकरी नवीन नोकरी शोधत आहात त्या ठिकाणी जाताना किंवा व्यवसाय असेल तुमचं, ज्या कामासाठी तुम्ही बाहेर जात आहात आणि त्या कामात तुम्हाला नेहमी अपयश येत आहे तर एक लवंग, त्यातील एक लवंग तोंडात ठेवा आणि मग त्या कामाला जाताना देवी आईला नमस्कार करा आणि मग त्या कामाला तुम्हाला जायचं आहे बाहेर. लवंग तोंडात राहू द्या. नंतर ती लवंग प्रसाद म्हणून खाऊन टाकली, तुम्ही चघळून घेतली, तरीही चालेल, ती लवंग फेकून देऊ नका. देवी आईचा आशीर्वाद आहे, खाली हात येणार नाही. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, आर्थिक प्रॉब्लेम दूर करण्यासाठी लवंगांचा हा उपाय जरूर करा. तुमच्या पैशांच्या सर्व समस्या संपून जातील. एकवीस लवंग देवी आईजवळ ठेवा किंवा अकरा ठेवा. त्या लवंगा रोज तुम्ही बाहेर ऑफिसला किंवा काहीही कामानिमित्त जाताना एक लवंग तोंडात ठेवा. कधीच कुणाचीच तुमच्या प्रगतीला सुद्धा कधी कुणाची नजर लागणार नाही. महिलांनी सुद्धा हा उपाय करा किंवा दादांनी करा. महिलांनी सुद्धा ऑफिसला जात असाल, कुठलं काम करायला जात असाल तर महिलांनो एक लवंग देवी आईचा तर आशीर्वाद असतो. त्या लवंगा म्हणजे देवी आईला लवंग खूप प्रसन्न करते. आपण अष्टमीला किंवा पंचमीला शुक्रवार आलेला आहे तेव्हा तर देवी आईला लवंगांची माळ अर्पण करतो, लवंग अर्पण करतो. पण चौथ्या माळेला देवी चंद्रघंटेची सेवा करतो. शत्रूंचा नाश करणारी देवी म्हणजे देवी चंद्रघंटा. तर देवी आईला लवंग अर्पण करा. आणि कुणाला पैसे दिलेले असतील, कुठल्या कामात यश मिळत नाही तर या लवंगा दुसऱ्या दिवशी उचलून घ्या, तोंडात ठेवा, चमत्कार तुम्हाला आपोआप दिसायला लागतील. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.